नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राजमुद्रा करिअर अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ओके, तर मित्रांनो, आज आपण एक नवीन प्रश्न आपल्या समोर आणला आहे. सर्व विद्यार्थ्यांची प्रॉब्लेम होती की सर, हा प्रश्न जो आहे तो शॉर्ट ट्रिक्सने आम्हाला समजून सांगा. ओके, तर हा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. क्रमगत दोन समसंख्यांचा गुणाकार पन्नास चाळीस म्हणजेच पाच हजार चाळीस हा आहे. ओके, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे असं सांगितलं. प्रश्न आहे दोन क्रमवार समसंख्यांचा. प्रश्न कोणता आहे? दोन क्रमवार समसंख्यांचा प्रश्न आहे. क्रमगत म्हणजेच क्रमवार. ओके, तर हा प्रश्न समसंख्या घ्यायच्या, त्या दोन समसंख्या आपल्याला माहित नाही. माहित नाही म्हणलं तर आपल्याला काय करावं लागतं मित्रा? काय करावं लागतं? यक्स घ्यावं लागतं. मग यक्स घ्यावं लागतं. यक्स घेतल्यानंतर आपल्या डोक्याची होते भाजी मंडई, नाही का? आपल्या डोक्यामध्ये होती जमलिंग, आपल्याला काही समजत नाही आणि मग आपण बसलो झांगड गुत्ता घेऊन. ओके, हा झांगड गुत्ता डोक्यात ठेवायचा नाहीये. सरळ सरळ मी सांगतोय तुला त्या पद्धतीनं कर, समोर जाशील. एक मार्क आहे, एका मार्कासाठी हा प्रश्न पेपरमध्ये विचारणार आहे आणि हा प्रश्न तुझा चुकला नाही पाहिजे. त्यासाठी सोळंके सरला तू फॉलो कर, नाही तर बस एक्स घेऊन. तर समोर पहा काय सांगितलं, क्रमगत दोन संख्यांचा गुणाकार जो आहे तो आहे पाच हजार चाळीस. तो आपल्याला काय करायचा आहे, माझ्या पद्धतीने सूत्र घ्यायचं आहे. सूत्र जे आहे करणीमध्ये काय सांगितलंय आपल्याला, करणीमध्ये ठेवायची आहे दिलेली संख्या. काय करायचंय, करणीमध्ये दिलेली संख्या घ्यायची आहे आणि प्लस काय करायचं आहे, याचा एक करायचा आहे प्लस याला. ओके, आता पुढं काय करायचं की दिलेली संख्या होती आपली करणीमध्ये पन्नास चाळीस. ओके, म्हणजेच पाच हजार चाळीस प्लस एक. आता आपल्याला काय करायचंय की या संख्येची काय करून घ्यायची, बेरीज करून घ्यायची आहे. बेरीज होणार याची पन्नास एक्केचाळीस म्हणजेच पाच हजार एक्केचाळीस होणार आहे. तर मित्रा आता इथं सांगितलंय आपल्याला करणीमध्ये पन्नास एक्केचाळीस याचं काय घ्यायचंय आपल्याला, वर्गमूळ घ्यायचंय. तर वर्गमूळ करण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. ओके, काय करायचं, शेवटच्या दोन संख्येचा एक गट करायचा, उरलेल्या समोर एक संख्येचा एक गट करायचा आणि शेवटी एक आहे म्हणून एक कोणत्या संख्येच्या शेवटी येतं ते पाहायचं. तर एक हा एकच्या वर्गाच्या शेवटी येतो, एक हा नऊच्या शेवटी येतो किंवा नऊच्या वर्गाच्या शेवटी येतो. तर समोर पाहायचंय पहिल्या संख्येचा गट कोणता उरला, तर तो आहे पन्नास. पहिल्या गटातून कोणत्या संख्येचा वर्ग जाणार आहे, सातचा वर्ग जाणार आहे. मग दोन्ही संख्येसमोर किती लिहिले, सात लिहिले. इकडे झाले एकोणऐंशी, इकडे झाले एकाहत्तर. तर मग आता तुझ्या मनामध्ये पुन्हा गोंधळ आला असेल, ह्यो बॉ काय करत आहे, काय करून राहिला, हा बॉ काही नाही करून राहिला, तुला वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत सांगून राहिला. तर तू एक लक्ष दे मित्रा, समोर पहा इथं सांगितलंय तुला की एकोणऐंशी एक संख्या आहे, एकाहत्तर आहे, या दोघातलं तुझं एक उत्तर आहे म्हणजेच एक वर्गमूळ आहे. तर ते कसं काढायचं, तर समोर दोघांच्याही समोर एक कॉमन संख्या लिहिली, तू किती लिहिली, सात लिहिली, म्हणून सात गुणेला काय घ्यायचं? पुढची संख्या करून पाहायची. साती आठी किती होणार? छप्पन होणार. ओके, छप्पन पेक्षा ही जी संख्या आहे पहिल्या गटातली संख्या, पहिल्या गटाची संख्या ही पन्नास ही काय आहे? सगळ्यात लहान आहे. ओके, छप्पन पेक्षा काय आहे? लहान आहे. म्हणून इथं लहान आहे तर इथं लहान कोणती आहे? एकाहत्तर आहे. तर एकाहत्तर जी संख्या आहे ती तुझं उत्तर आहे, या संख्येचं वर्गमूळ आहे. तर तुला वर्गमूळ काढणे समजलं असेल, पण आपल्याला इथं वर्गमूळ काढायचं होतं का? या प्रश्नामध्ये आपल्याला दोनही संख्येची बेरीज करायची होती, म्हणून तू सो विचार करत असेल ह्यो मास्तर काय सांगून राहिला, ह्यो मास्तर तुला उत्तरच सांगतोय भाऊ. तर उत्तर काय झालं? इथं झालं वर्गमूळ एकाहत्तर. आता तुला सांगितलं समसंख्या, इथं दिली विषम संख्या. तर काय करायचं मित्रा, इथं पाहायचं याच्या अगोदर आहे किती? सत्तर, याच्या नंतर किती आहे? बहात्तर. ह्या झाल्या दोनही क्रमवार समसंख्या की त्यांचा गुणाकार जो होईल तो होईल पन्नास चाळीस म्हणजे पाच हजार चाळीस होईल. आणि आपल्याला विचारलं इथं या दोघांचीही बेरीज काय आहे, तर या दोघांची बेरीज एकूण होईल एकशे बेचाळीस. किती होईल यांची बेरीज? एकशे बेचाळीस हे उत्तर येईल. सत्तर आणि बहात्तर यांची बेरीज होईल मित्रा एकशे बेचाळीस. ओके ओके तर बाळांनो असाच प्रश्न तुम्हाला विषम संख्येचा पण विचारू शकते. विषम संख्येचा ही प्रश्न असाच सोडवायचा. ओके, जे उत्तर येईल यामध्ये जसं असलं की समसंख्या सांगितलं, उत्तर आलं आपल्याला विषम संख्या. ओके, त्या अगोदरची सम घ्या, त्यानंतरची सम घ्या. <clears throat> विषम संख्येवर जो प्रश्न आहे त्याला विषम संख्येवर प्रश्न विचारल्यानंतर उत्तर येणार आहे समसंख्या, म्हणून अगोदरची कोणती होणार आहे? विषम होणार आहे, नंतरची विषम होणार आहे, असं उत्तर तुझं येणार आहे. समजलं असेल तर दादा, समजलं असेल तुला अशी अपेक्षा करून मी सांगतोय तुला, जर समजलं नसेल तर तू पुन्हा व्हिडिओ पहा, एक सोडून दोनदा पहा, तीनदा पहा आणि एवढं गणित तू समजून घे, तुझा एक मार्क कुठेही जाणार नाही. ओके.